मधुराताई, काही झालं ना तरी कुठेतरी त्या आनंदाला माझ्या नाट लागते. असं कन्सिस्टंटली बाबा आपण आयुष्यात आनंदी आहोत किंवा समाधानी आहोत असं होतच नाही. काही ना काहीतरी होतच गडबड. असं का होतं? नमस्कार मंडळी, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. काय मग मंडळी, दिवाळी दणक्यात झाली की नाही? दिवाळीच्या ब्रेक नंतर आता परत आपले व्हिडिओ चालू झालेले आहेत. आनंदी राहण्यासाठी ना मला तरी असं वाटतं ना, एक खरंच एक वेगळी शिक्षण पद्धती असायला पाहिजे. कारण आनंदी राहणं ही एक लाईफ स्किल आहे, ही एक कला आहे जी प्रत्येकाने शिकली पाहिजे. मग त्याच्यात बरेचसे पहलू आहेत ज्याच्यावर आपण निरनिराळे व्हिडिओज प्रत्येक गुरुवारी मी घेऊन येत असते. पण अशा काही 5 गोष्टी मी आयडेंटिफाय केल्यात माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं की ज्या जर का आपण केल्या ना तर आपला आनंद जास्ती काळ टिकू शकतो. 100% 24 तास आनंदी वगैरे काय आपण राहू शकत नाही. आयुष्य म्हटलं की सुख दुःख येतातच, पण त्यातल्या त्यात आपल्या आनंदाला जी ठेच पोहोचवणाऱ्या ह्या 5 गोष्टी आहेत ना, या जर का आपण समजून घेतल्या तर आपण जास्ती वेळ आनंदी राहू. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यात नकारात्मक किंवा टॉक्सिक मंडळी भरपूर असतात. मग ते आपल्या घरी असू शकतात किंवा ऑफिसमध्ये असू शकतात, आपण काम करतो तिथे, किंवा आपल्या मित्रपरिवारात असू शकतात. असे जी लोकं असतात ना, ही आपल्या आनंदाला ना ठेच पोचवतात. म्हणजे कधीतरी टोमणे मारणार किंवा काहीतरी नकारात्मक आपल्याबद्दल बोलणार, आपला आत्मविश्वास ते कमी करतात. मग आपण आपल्यावरच संशय घ्यायला लागतो की अरे खरंच माझ्या कुवतीमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, खरंच मी चांगली दिसते का, किंवा माझ्या क्षमतेमध्ये काही प्रॉब्लेम आहे का. असं ना काही ना काहीतरी ते हसत हसत किंवा शांतपणे तुमचं मानसिक खर्चीकरण करत असतात. तर जर का आपल्याला आनंदी राहायचं असेल तर आपल्या आयुष्यातल्या ह्या टॉक्सिक लोकांचा जो प्रवाह आपल्याकडे येतोय विचारांचा, नेगेटिव्ह विचारांचा, तो थांबवला पाहिजे. आता ऑफिसमध्ये असेल किंवा घरात असेल, ही लोकं अशी असतातच. कसं जेवढ्या प्रकारच्या व्यक्ती आहेत प्रत्येकाची माइंडसेट वेगळा असतो, जडणघडण वेगळी असते. मग त्यांना बदलण्यात आपला वेळ वाया घालवायचा नाही. सर्वात पहिले म्हणजे या टॉक्सिक लोकांना कसं हँडल करायचं हा तर एक वेगळा विषय आहेच, पण त्याचबरोबर आपल्या मनातून अगदी त्या लोकांना काढून टाकायचं.
जेवढी गरज आहे तेवढ्यापुरतंच बोलायचं, आपल्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगायच्या नाही. आता ही जी लोकं असतात ही आपल्याबद्दल जेलस असतात किंवा ईर्ष्या असते, कुठेतरी स्पर्धेची भावना आपल्याबद्दल असते, आपलं सुख किंवा सक्सेस त्यांना बघवत नसतं, कारण बेसिकली ना ते मुळातच दुखी आत्मे असतात. त्यांना स्वतःचं असं त्यांनी काही आयुष्यात केलं नसतं, त्यांनी स्वतःवर अभ्यास केला नसतो, काम केलं नसतं, सो त्यामुळे त्यांना दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघवत नाही. आता ठीक आहे, त्यांची त्यांची ती स्थिती आहे, पण एक लक्षात ठेवा, जर का त्या लोकांमुळे तुम्हाला एवढा त्रास होतो तर त्याच विचारांचा त्या माणसाला किती त्रास होत असेल. सो अशा पद्धतीची जी लोकं आपल्या समाजात असतात त्या लोकांपासून शक्य तितकं दूर राहायचं आणि मग कसं होईल, काय होईल, त्यांना काय वाटेल असं इमोशनल किंवा फार भावनाशील व्हायचं नाही. आपल्याला आनंद टिकवायचा असेल तर ही गोष्ट करणं फार महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्याकडनं अवास्तव अपेक्षा करणं बंद केलं पाहिजे. आता मी तुम्हाला एवढे वर्ष तुम्ही मला बघताय, आज मी 5 वर्ष यूट्यूबवर आहे, तर त्याच्यामुळे माझं स्वतःचं उदाहरण देते. आता जर का मी एक कॉर्पोरेट ट्रेनर किंवा यूट्यूबर म्हणून असा विचार केला की बापरे मी 5 वर्ष मेहनत करते पण मला डायमंड प्ले बटन मिळाला पाहिजे, सिल्वर मिळाला पाहिजे किंवा गोल्ड मिळायला पाहिजे, बाकीच्यांना मिळालं मला मिळालं नाही, असे विचार येऊ शकतात की नाही माझ्या मनात, जर का मी एवढं मेहनत करते, चांगला कॉन्टेंट देते आहे. पण ह्याच्या मागचं खरी हे काय आहे की यूट्यूब सारख्या प्लॅटफॉर्मवर कंटिन्युअस तुम्हाला व्हिडिओज टाकावे लागतात, तेवढं डेडिकेशन पाहिजे, तेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे, तेवढी मेहनतीची तयारी पाहिजे. आणि माझं वैयक्तिक लाईफ असं आहे की मी सगळ्या बऱ्याचशा गोष्टी करते, त्याच्यामुळे मी एकावर फोकस नाही करू शकत. मला माझी तब्येत सांभाळायची आहे, साड्यांचा बिझनेस सांभाळायचा आहे, त्याच्यानंतर ज्वेलरीचा बिझनेस, माझं घरातलं सगळं काम, माझ्या मुलीचं शिक्षण, सो एवढ्या सगळ्या गोष्टी मला जर का करायच्या आहेत तर मला माझी क्षमता ही ठराविक गोष्टींमध्ये ठराविक प्रमाणातच वापरता येते. सो अशा प्रकारचं अनरिअलिस्टिक अपेक्षा जर का मी केल्या की बाबा डायमंड प्ले बटन मिळावं, एकदम 1 मिलियन व्ह्यूज व्हाव्या, तर मी आयुष्यात कधीच यूट्यूबवर व्हिडिओ टाकू शकणार नाही. का? तर ह्या अवास्तव अपेक्षा आहेत. वास्तविक अपेक्षा आपण ठेवू शकतो की चला बाबा चॅनल चांगलं चालतंय, 4-5 वर्षांनी काय एखादं सिल्वर प्ले बटन मिळून जाईल, आपल्या चॅनलमधनं लोकांना चार चांगल्या गोष्टी कळतात आहेत. सो ह्या रिअलिस्टिक अपेक्षा झाल्या. अनरिअलिस्टिक किंवा अवास्तव अपेक्षा जर का आपण आयुष्यात न केल्या तर हमखास दुःख येतं. दुसऱ्याला काय मिळतंय, दुसऱ्याला कसं सुख मिळतंय, किती पैसे मिळतात आहेत, दुसरा कसा पुढे जातोय, असं आपण त्याची तुलना करायला लागलो किंवा इतकं मला मोठं व्हायचंय की बस माझ्याकडे पैसेच पैसे असावे, असं असावं तसं असावं, तर असं करू नका. खूप अनरिअलिस्टिक अपेक्षा जर का आयुष्याकडनं केल्या तर आपल्याला त्रास होतो. आणि मी तुम्हाला एक गोष्ट खूप मनापासून सांगते, सध्या यूट्यूबवर म्हणा किंवा वेगळ्या वेगळ्या सोशल मीडियावर लोकांचा सक्सेस दाखवला जातो, भरपूर पैसे, आम्हाला मिलियनर व्हायचंय, बिलियनर व्हायचंय, या सगळ्या गोष्टींना एक प्रकारे तुमच्यावर बॉम्बार्ड केल्या जातात. सो आपण सगळेच मिलियनर झालो तर मजाच येईल, पण असं नाही होऊ शकत. प्रत्येकाची स्थिती वेगळी असते, काम करण्याची पद्धत वेगळी असते, नशिबाचा भाग असतो. सो आपण ह्या सगळ्या ज्या सोशल मीडियावर ज्या गोष्टी दाखवतात त्याच्यावरनं ना आपल्याला भुरळ पडते आणि मग आपण अवास्तव अपेक्षा करायला लागतो आणि मग दुखी होतो. सो जेवढं आपण आपल्या मुळाशी पक्क राहू ना की हो बाबा, मला ऑफकोर्स मला प्रगती करायची आहे, मला चांगलं लाईफ पाहिजे, मला मोठं व्हायचंय, ह्या स्टेप वाईज गोष्टी आपण करू शकतो, पण अवास्तव अपेक्षा नाही करायच्या. तिसरी अजून एक गोष्ट, जर का आनंदी राहायची असेल तर तुम्हाला बदल हा स्वीकारलाच पाहिजे, बदल हा केलाच पाहिजे. आपल्या सगळ्यांना ना बदल म्हटलं की खूप भीती वाटते. रुटीनमध्ये बदल नको असतो, खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल नको असतो, अगदी आपल्याला आपण ज्या पद्धतीने कपडे घालतो त्याच्यात सुद्धा आपल्याला बदल करायचा नसतो. हा मनुष्याचा स्वभाव आहे, फिअर टू चेंज, म्हणजे बदल करण्यासाठी भीती वाटते. पण हा जोपर्यंत आपण बदल करत नाही तोपर्यंत आपण आयुष्यात आनंदी राहू शकत नाही. वैचारिक पातळीवर सुद्धा खूप चांगले बदल प्रत्येक दिवशी आपल्यात झाले पाहिजे. एकदम आपण 100% एका दिवसात बदलू, एखादा व्हिडिओ पाहिला, इन्स्पायर झालो आणि बदललं, असं होत नाही. सो जसं जसं आपलं वय वाढतं तशी आपली मॅच्युरिटी वाढली पाहिजे, आपल्याला आयुष्यात वेगळे वेगळे दृष्टिकोन चांगले घेता आले पाहिजे. वैचारिक लेवलवर सुद्धा आपले विचारांचा दर्जा हा चांगला झाला पाहिजे. संकुचित मानसिकता, सतत असं उदास राहणं, दुखी राहणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्याच्यात आपण स्वतःला चेंज करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि मी तुम्हाला हमखास सांगते, 100% परिस्थिती छान आहे.
सगळं बाबा एकदम गुडी गुडी आहे, पैसे भरपूर, नाती चांगली, तब्येत चांगली, करिअर चांगलं आणि मग मी आनंदी राहीन, अशी परिस्थिती फार क्वचितच असते. सो आपल्याला आहे त्या चौकटीमध्ये कसं आपल्याला स्वतःला बदलता येईल जेणेकरून आपण जास्तीत जास्ती आनंदही राहू, ह्याच्यावर जास्ती फोकस करणं महत्त्वाचं आहे. बदल कसा करायचा, कुठल्या लेवलवर करायचा, सेल्फ वर्क कसं करायचं, या सगळ्यावर व्हिडिओज आहेत, ते तुम्ही बघू शकता. पण बदल करण्यासाठी जो एक प्रतिकार होतो ना आपल्या मनातून, रेझिस्टन्स टू चेंज ज्याला आपण म्हणतो, तो रेझिस्टन्स झिरो केला पाहिजे, तरच आपण आयुष्यात आनंदी राहू शकतो. चौथी गोष्ट आनंदी राहण्यासाठी ती म्हणजे लाईफ स्किल्स शिकणं. आजकाल हे इतकं जास्ती महत्त्वाचं आहे. आपल्याला ना एवढा मोठा आपला प्रवास आहे आयुष्याचा आणि त्याच्यात आपल्याला स्ट्रेस असतं, अँझायटी असते, ताण तणाव असतात, नातेसंबंध असतात, ऑफिसमधले पॉलिटिक्स असतात, आपलं हेल्थ असते, आरोग्य असतं, मुलांचं पेरेंटिंग असतं. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या प्रत्येक गोष्टीवर सखोल अभ्यास करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण ना खूपच म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे मी जेव्हा वेगळ्या वेगळ्या चॅलेंजेसना सामोरं जात होती, वेगळे वेगळे आव्हानं माझ्या आयुष्यात जेव्हा आली ना, तेव्हा मला लक्षात आलं की अरे आपण प्रिपेअर्डच नाही आहोत, आपल्याला माहीतच नाही आहे की ही सिच्युएशन अशी असेल तर ही कशी हँडल करायची, कुठल्या पद्धतीने लोकांना हाताळायचं, कसं लोकांना सांभाळून घ्यायचं, किंवा एखादी व्यक्ती चुकली तर तिला ती चूक न दुखवता कशी दाखवून द्यायची, किंवा एखादी गोष्ट इग्नोर करायची, let go करायचं, हे आपल्याला कुठे शिकवलं जात नाही. आणि त्याच्यामुळे आज मॅक्झिमम लोकांना खूप जास्ती मानसिक आरोग्याचे इश्यूज आहेत, कारण माहीतच नाही ना, कारण आपल्याला ते शिक्षण दिल्याच गेलेलं नाही आहे. आणि ज्यांना थोडंफार शिक्षण होतं ते आपल्या आयुष्यात नाही आहेत, म्हणजे मोठी माणसं, वडीलधारी माणसं. आणि प्लस काळ सुद्धा आता बदलतोय, वेगळे वेगळे म्हणजे आपल्यासमोर जी आव्हानं आहेत ती खूप वेगळ्या पद्धतीची आहेत. सो आपण प्रिपेअर्ड नाही आहोत. मग ह्याच्यावर उपाय नाही आहे का? तर ऑफकोर्स भरपूर उपाय आहेत. तुम्ही जर का सोशल मीडियाचा चांगला वापर केला, पुस्तकं वाचली, पॉडकास्ट ऐकले, लोकांचे वेगळे वेगळे अनुभव ऐकले, संतांचे काही ग्रंथ वाचले किंवा काही चांगली पुस्तकं वाचली, तर तुम्हाला हमखास हे कळू शकतं की आपल्याला आपली बोट कुठल्या दिशेने कशी न्यायची आहे. सो लाईफ स्किल्सचा अभ्यास करणं, मग तुम्ही कोणी पण असू द्या, गृहिणी असू द्या, वर्किंग विमेन असू द्या, एक्झिक्युटिव्ह असू द्या, स्टुडंट असू द्या, कोणी पण असू द्या, लाईफ स्किल्सचा अभ्यास करणं हा खूप जास्ती गरजेचा आहे आणि त्यासाठी दिवसातनं किमान अर्धा तास तरी काढलाच पाहिजे. एखादं पुस्तक वाचलं किंवा एखादा पॉडकास्ट ऐकला, एखादा व्हिडिओ ऐकला, काही अफर्मेशन्स लिहिले, सो ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या तर आपल्या विचारांना एक वेगळी दिशा, चांगली दिशा मिळते, जेणेकरून आपली आनंदाची स्थिती टिकायला मदत होते. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या मानसिक आरोग्याकडे प्रचंड दुर्लक्ष करणं. बाबा आज मला त्रास होतोय, आज मला खूपच असं मनात विचारांचा काहूर चाललेला आहे, आज मला एकदमच दडपण आल्यासारखं झालंय, आज मी एकदमच डाऊन फील करते, माझी एनर्जी लो झालेली आहे, ओके, किंवा माझ्या मनात आज खूपच एखाद्या व्यक्तीबद्दल राग राग येतो आहे, आज मला रडावंसंच वाटतं आहे. हे सगळे मनाचे उतार चढाव असतात आणि आपण ह्याच्याकडे हमखास दुर्लक्ष करतो की का बाबा हे होतंय, का मला एन्झायटी होते, का मला ताण येतोय, असं माझं काय नेमकं चुकतंय रुटीन मध्ये की ज्याच्यामुळे ताण येतोय. मग माझं टाइम मॅनेजमेंट चुकतंय का, माझं प्लॅनिंग चुकतंय का, किंवा माझी उठण्याची वेळ चुकते का, किंवा एक कुठला तरी विचार आहे की जो मला सतत त्रास देतो आहे, त्याच्यामुळे मला हे नॅगिंग किंवा सतत मन खाणं म्हणतात तसं होतंय का, मग तो विचार कोणचा, मग तो कसा काढायला पाहिजे. समजा मला खूपच जास्ती एन्झायटी आहे, ताण आहे की मला झोपच लागत नाही, सो दुसऱ्या दिवशी मला चांगलं कामच करता येत नाही, कशात मन लागत नाही, सतत असं झोपावंसं वाटतं, थकवा येतो. मग ही सगळी जी लक्षणं आहेत ना, ही खूप सारे जे आपले जे डिझिजेस किंवा रोगराई आहे ना, ती सायकोसोमॅटिक असते, म्हणजे मॅक्झिमम आपल्या विचारांमुळे असते. मग ह्या विचारांकडे आपण फोकस करत नाही आणि आपण बाह्य रूपात बघायला जातो, अरे हा चुकला, तो चुकला, आज असं झालं, मला स्ट्रेस आला, ह्याच्यामुळे हे बोलले, त्याच्यामुळे मला असा ताण आला, ह्याच्यामुळे मला चिडचिड झाली. पण हे सगळं बाहेर घडतच राहणार आहे ना, this is going to happen. पण आत काय चाललंय, आतल्या जगात काय चाललंय, काय विचारांची घालमेल होतेय, कशी विचार पद्धती आहे, काय चाललेलं आहे नेमकं माझ्या मनामध्ये, ह्याचा अभ्यास आपण करत नाही. जेव्हा आपण इंट्रोस्पेक्ट किंवा आत्मपरीक्षण करायला लागू तेव्हा आपल्याला लक्षात येईल की अरे बाबा हा मुद्दा आहे, ह्याच्यामुळे मला असं होतंय, सो मग हा मुद्दा मी कसा सॉल्व्ह केला पाहिजे. सगळ्यावर व्हिडिओज केलेले आहेत. अरे ही ही गोष्ट माझी चुकते बरं का, माझ्या ना थोडंसं प्लॅनिंग चुकलं बरं का, आज उशिरा उठले, काय भाजी करायची माहितीच नव्हतं, काही डोक्यात ठरवलंच नव्हतं, किराणा संपला होता, मी तो आणलाच नाही. मी तुम्हाला घरगुती उदाहरणं का देते, कारण मॅक्झिमम आपल्या चॅनल बघणाऱ्या ह्या गृहिणी आहेत आणि इतका त्रास सहन करत असतात ना बिचाऱ्या की काय सांगू. काही त्यातल्या वर्किंग लेडीज आहेत, त्याची तर अजून तारेवरची कसरत. सो ह्या सगळ्या गोष्टी आपण इग्नोर करतो, त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्याच्यामुळे मग आनंदी राहू शकत नाही ना. आपली जी बॅटरी आहे ना ती पूर्ण संपून गेलेली असते आणि कामं काही संपत नाहीत. सो त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष दिलं, एक अर्धा तास 20 मिनिटं मेडिटेशन केलं, शांत बसलात, लिहून काढलं थोडंसं काही. बरेचसे ना, मी तुम्हाला एक सुंदर गोष्ट सांगते, सगळ्या गोष्टींची उत्तरं, सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही आपल्याकडे असतात. आपल्या मनाला सगळं छान माहिती असतं, ते बिचारे सांगत असतं, पण आपण ऐकतच नाही ना. प्रॉब्लेम तो आहे, आपण बाहेर सगळी उत्तरं शोधतो आणि जेव्हा एवढं करूनही उत्तर मिळत नाही तर तुम्ही कोणाची तरी मदत घेऊ शकता, कुठल्या तरी डॉक्टरला भेटू शकता, कुठल्या तरी कोचशी बोलू शकता, कोणाची तरी मदत घेऊ शकता. चांगल्या व्यक्तींचीच मदत घ्या, नकारात्मक व्यक्तींची मदत घेऊ नका, नाही तर परिस्थिती अजून बिकट होईल. सो म्हणजे या होत्या 5 महत्त्वाच्या गोष्टी. जर का ह्या गोष्टी आपण केल्या, कन्सिस्टंटली केल्या, सातत्याने केल्या, तर आपली आनंदाची स्थिती चांगली राहील आणि आपण जास्ती काळ आनंदी राहू. सो मी आशा करते मंडळी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ उपयुक्त ठरला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. टिल then मंडळी, स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार.